द्यायचे, ते तुडुंब दिली जायचे, पण ती हुमणी थांबतच नव्हती, गुदमरून मरून जायची. आता लांब सरी पद्धत आली, ड्रीप पद्धत आली, हलक्या जमिनी आल्या, शेणखताचा वापर वाढला, हुमणी आली.
हुमणी व्यवस्थापनासाठी करावयाच्या उपाययोजना.
मग अशा वेळेला काय करायचं, पिकाला पाणी द्यायचं आणि पाणी दिल्यानंतर लिसेंटा किंवा पॉलिश नावाचं औषध आहे, त्याचा वापर करा.
पोलीस.
साधारणपणे लिक्विड स्वरूपामध्ये आपल्याला हे मिळू शकतं. 25 ते 30 मिली वापरा, एकराला 400 मिलीपर्यंत लागेल. 100 लिटर पाण्यामध्ये टाका, 200 लिटर पाण्यामध्ये टाका, त्याची आळवणी करा. पण तुम्हाला सांगतो की नंतर ती हुमणी मरलच याची काय गॅरंटी नाही, कारण ते एवढं जनावर मोठं झालेलं असतं की आपण दिलेला डोस त्याला पोहोचत नाही आणि लागू पडत नाही. हा एक आजार आहे. आता हे ऊसाचा पिवळा पाण्याचा रोग आहे, काही ठिकाणी तांबेरा येतो, लाल टिपका येतो. अमर स्टॉप, काय साहेब, अमर काय नाव आहे त्याचं, Amistar top 10 मिली 10 लिटरला हे प्रमाण आहे, एकराला 200 मिली लागेल.
Amistar top. हम्म.
एक नंबरचं औषध आहे. मी पाडेगावला असताना आम्ही बरीचशी औषधं वापरली, त्याच्यावर संशोधन केलं, ते अमिस्टर टॉप निश्चित औषध चांगले. दोन औषधाचं हे कॉम्बिनेशन आहे आणि याच्यामुळं तांबेरा पण आता हे सांगतो मी खरं, पण याच्या 3-3 फवारण्या कराव्या लागतात 8-8 दिवसाच्या अंतराने. एक फवारणीवर भागत नाही, तांबेरा निघून जाईल. जर सुरुवात झाली असेल तांबेऱ्याची एका बाजूने तर तेवढीच बाजू कंट्रोल केली तरी चालेल. अलीकडच्या काळात ड्रोन आलेले आहेत, ड्रोनच्या माध्यमातून सुद्धा हे मारता येते. ड्रोनला 10 लिटर पाण्याला पण एकराला जेवढं औषध लागतं तेवढंच टाकायचं औषध.